श्री प्रसन्नदाता युवक बचत गट मळेगाव यांच्या संकल्पनेतून झालेल्या पावसाच्या ह्याच्यात पूरग्रस्त भावांना मदतीचा एक हात म्हणून आम्ही एक किट वाटप करायचं ठरवलं होतं. त्या किटला मळेगावातील ग्रामस्थ यांनी आम्हाला भरभरून सहकार्य केलं, त्यामुळे मी मळेगाव ग्रामस्थांचा पूर्णपणे आभारी आहे. तसेच श्री प्रसन्नदाता महिला बचत गट मळेगाव यांनीही आम्हाला सदर किट वाटण्यासाठी चांगली सहकार्य केलं, त्यामुळे मी त्या गटाचाही आभारी आहे. तसेच किटमध्ये आम्ही ज्वारी, गहू, तांदूळ, तेल पिशवी, ब्लँकेट, एक पॅराशूटची बाटली ही क भाव्या ह्यांना वाटणार आहोत, पूरग्रस्त पूरग्रस्तांना वाटणार आहोत. तसेच आमच्या शेजारी राहणारे अंबादास सुरवसे वय वर्ष एकशे दोन यांनी पूरग्रस्त लोकांना वाटण्याकरिता ब्लँकेटची सोय केली आहे, त्यामुळे मी त्यांचाही आभारी आहे. तसेच आमच्या गटातील आमचे सभासद पांडुरंग नलवडे मेजर यांनी एन डी आर एफमध्ये काम केलं आहे. एन डी आर एफमध्ये काम करत असताना त्यांनी शिनादारफळ, माढा या भागात पूरग्रस्तांना रेस्क्यूज केलेला आहे, त्यामुळे मी त्यांचाही सतत आभारी आहे. आम्हाला त्यांचा गर्व आहे की ते आमच्या गटाचे एक सभासद आहेत.
बरं ऐका सगळे, हॅलो सगळे, जे आपल्या दारफळमध्ये महापूर आलेला होता, जे आपल्या जन्मापासून कधी आलेला नव्हता, तो पण योग आपल्याला बघायला मिळाला. तर त्याच्यामध्ये जी आपली बरड वस्ती होती, जे आपले लोक अडकलेले होते, जे Pandurang Vasant Nalawade N D R F ज्या बोटीमध्ये आपला जीव ज्यांनी वाचवला, त्यांनी खाली उंदरगाव असेल, वाकाव असेल, केवड असेल, तिथले पण लोक यांनी वाचवलेले आहेत. परंतु आपली परिस्थिती खूप वाईट होती असं त्यांच्या निदर्शनास आलं, म्हणून त्यांनी प्रॉपर यांच्या गावातल्या ज्या महिला बचत गटाच्या आहेत, जे युवक बचत गटाच्या आहेत, त्यांनी गावातील बचत गटाने मिळून ते आपल्याला मदत, त्यांच्या दृष्टीने फुल नाही फुलाची पाकळी आहे, पण आपल्याला अनमोल असा तुम्ही आम्हाला हा दिलेला आहे.
मोठा खाली वाटा नाही म्हणायचं.
तर हे श्री प्रसन्नदाता युवक बचत गट मळेगाव तसेच श्री प्रसन्नदाता महिला बचत गट या दोघांकडून आपल्याला मदत आलेली आहे. आमच्या वस्तीतर्फे, दारफळ गावातर्फे, तालुक्यातर्फे, प्रशासनातर्फे आम्ही तुमचं हार्दिक स्वागत करतो. आणि विशेषतः जे पांडुरंग रूपी पांडुरंग आम्हाला जे मदतीला आले त्यांचे परत एकदा विशेष आभार आमच्या वस्तीतर्फे. Thank you very much. तुमच्यातलं कोण बोलणार आहे?
बोलताय का काय? बोला दोन शब्द, काय बोलायचं असेल तर काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला वेळ आहे, आम्हाला बी आहे.
आम्ही श्री प्रसन्नता युवक बचत गट मळेगाव यातील आमचे सभासद पांडुरंग वसंत नलवडे यांनी एक अ, इथं मदतीसाठी आलेले होते. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितले की खरोखरच ह्या वस्तीला गरज आहे. त्यानुसार आम्ही गावात आमच्या मळेगाव ग्रामस्थांना कल्पना देऊन एक किट वाटप करायचं ठरवलं आणि ते किट घेऊन आम्ही आपल्या सेवेसाठी आलेलो आहे.